जय भीम मित्रांनो, the Buddhist India या चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत की वर्णव्यवस्था ही जातीव्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने रूपांतरित झाली. कारण माणसाला जो दर्जा आणि व्यवसाय दिला जात होता वर्णाच्या किंवा वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून, तो बुद्धपूर्व वर्णव्यवस्थेच्या बाबतीत बोलतो आहे आपण की बुद्धाच्या अगोदरची जी वर्णव्यवस्था होती ती लवचिक वर्णव्यवस्था होती. बाबासाहेबांनी आजची जी वर्णव्यवस्था आहे तिचं वर्णन केलेलं आहे की जिना नसलेली एक इमारत आहे, खालच्या वर्णातला माणूस वर जात नाही किंवा वरच्या वर्णातला माणूस खाली येत नाही. ही वर्णव्यवस्था ताटर करण्यासाठी कोणता समाज घटक जबाबदार आहे आणि ही मेकॅनिझमची पद्धत जी आहे ही वर्णव्यवस्था जातीव्यवस्थेमध्ये कशी रूपांतरित झालेली आहे याच्यावरती बाबासाहेबांनी लिहिलेल्या क्रांती आणि प्रतिक्रांती या Doctor Babasaheb Ambedkar Writing and Speeches Volume 3 याच्यातला रिव्हॉल्युशन अँड काउंटर रिव्हॉल्युशन या ग्रंथाचा उपयोग करून या ग्रंथाला आपण प्रमाण मानून ही चर्चा करतो आहे. तर आज आपण बघणार आहोत की वर्णव्यवस्था ही जातीव्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने कन्वर्ट झाली. तर माणसाला जो दर्जा दिला जातो, माणसाला जो व्यवसाय दिला जातो, तो मूळ वर्णव्यवस्थेमध्ये त्याच्या बौद्धिक आणि शारीरिक क्षमतेच्या माध्यमातून दिला जात होता. ही वर्णव्यवस्था जी होती ती वर्णव्यवस्था ताटर करण्याचं जे काम आहे ते कशा पद्धतीनं झालेलं आहे याच्यावरती चर्चा करणार आहोत. ज्या वेळेला ही वर्णव्यवस्था एका ठराविक काळापुरती होती, याचा अर्थ असा आहे की ही जी वर्णव्यवस्था आहे त्या काळानंतर ही वर्ण ही जी दिली जात होती ती बदलली जात होती. तर त्याला काय म्हटलं जातं, त्याला युग म्हटलं जातं. त्याच्यानंतर ही वर्णव्यवस्था ज्या वेळेला मरेपर्यंत एखाद्या व्यक्तीला वर्ण देण्याची मेकॅनिझम करते त्यावेळेला ती व्यक्ती त्या वर्णामध्ये मरेपर्यंत पण माझा मुलगा भले कॅपॅसिटी नसेल, भले त्याच्यामध्ये क्षमता नसेल, तरी माझ्याच वर्णाचा म्हणून पुढं उल्लेखला जावा, बापाचा वर्ण माझ्या मुलाला मिळावा, म्हणजे मी जर ब्राह्मण झालेला असेल तर माझा मुलगा देखील लायक असो किंवा नसो तो ब्राह्मणच राहायला पाहिजे, ब्राह्मणच व्हायला पाहिजे.
राहते.
ही जी धारणा ही तिसऱ्या टप्प्यामध्ये जी दिसते आपल्याला तीच भारतीय समाजव्यवस्थेमध्ये जातीव्यवस्था निर्माण करून राहिलेली आहे. तर मित्रांनो, या तीन टप्प्यांसंदर्भात आपण the Buddhist India या चॅनलवरती चर्चा करणार आहोत. आता आपण बघतोय काय की वर्णव्यवस्था आणि जातीव्यवस्था याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे. ज्या वेळेला ही वर्णव्यवस्था जातीव्यवस्थेमध्ये कन्वर्ट झाली त्याच वेळेला या समाजव्यवस्थेचा, मानवी समाजव्यवस्थेचा घात केला गेला. आणि म्हणून हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. हे मेकॅनिझम कसं झालं, तुम्हाला जाती जातीमध्ये कोणी बांधून टाकलं, हे जर समजून घेतलं नाही तर आपण जाती जातीमध्ये भांडतच राहू आणि आपलं पूर्ण आयुष्य हे डेव्हलपमेंटच्या ऐवजी एकमेकांच्या उरावर बसणे आणि एकमेकांच्या खाली कोणाला तरी दाबणे याच्यात आपलं आयुष्य वाया जाणार आहे. म्हणून हे मेकॅनिझम समजून घेणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर ही जी वर्णव्यवस्था होती, या वर्णव्यवस्थेमध्ये एखाद्या व्यक्तीला जर वर्ण द्यायचा असेल कुठला, तर त्याची कॅपॅसिटी बघितली जात होती. मग हे कसं कसं हे कशा पद्धतीने हे कन्वर्ट होत गेलं ह्याच्यावरती आपण चर्चा करूया. पहिला टप्पा बघू आपण की वर्ण हा कालमर्यादित होता, म्हणजे हा वर्ण दिला जात होता, वैश्य हा वर्ण दिला जात होता आणि राहिलेल्या लोकांना ज्याला कोणाच्याही कुठल्याही वर्णामध्ये फिक्स करता येत नाही त्या लोकांना सांगितलं होतं की तुम्ही काही ठराविक काळ या वरच्या तीन वर्णाची सेवा करा आणि त्या वर्णाला काय म्हटलं जात होतं? शूद्र. ब्राह्मण हा जो वर्ण दिला जात होता, अशी ठराविक ओबडधोबड मानाने लोक गोळा केली जायची आणि ती लोक गोळा करून ब्राह्मण हा वर्ग सप्तऋषीच्या माध्यमातून दिला जात होता. म्हणजे 7 ऋषी यांच्या माध्यमातून ब्राह्मण हा वर्ण दिला जात होता. वैश्य आणि क्षत्रिय हा जो वर्ण आहे हा मनुच्या माध्यमातून दिला जात होता आणि यामुळं मनूने बहाल केलेला वर्ण म्हणून त्याला काय म्हटलं जातं? मन्वंतर. हे सगळे जे वर्ण दिले जात होते हे फक्त 4 वर्षापुरते मर्यादित होते. मग दर 4 वर्षाने काय होत होतं? दर 4 वर्षाने हे वर्ण बदलत होते, ही कमिटी सुद्धा बदलत होती. या वेळेला वर्ण बहाल करणारे सप्तऋषी जे असतील ते पॅनल पुढच्या 4 वर्षामध्ये असेलच ह्याची खात्री नाही. त्यामुळं दर 4 वर्षाला काय म्हटलं जात होतं? तर युग. दर 4 वर्षाच्या युगानंतर शूद्र ब्राह्मण होऊ शकत होता, शूद्र वैश्य होऊ शकत होता, शूद्र क्षत्रिय होऊ शकत होता. म्हणजे हे जे वर्ण दिलेले जात असतात ते काही काळापुरते मर्यादित होते, त्याला वर्ग, त्या काळाला काय म्हटलं? युग म्हटलं. काळानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये गुरुकुल पद्धती आणली गेली. मग गुरुकुल म्हणजे काय? तर वर्णाचं शिक्षण देणारी आचार्याच्या माध्यमातून चालणारी जी शाळा आहे तिला काय म्हटलं होतं? तिला म्हटलं होतं गुरुकुल. मग काय व्हायचं या गुरुकुल पद्धतीमध्ये की जे विद्यार्थी यायचे ते 12 वर्षासाठी यायचे आणि या 12 वर्षामध्ये सर्व वर्णांचं शिक्षण त्याला दिलं जायचं.
त्याला काय म्हणू आपण? प्रशिक्षण. आणि या 12 वर्षानंतर उपनयनाचा विधी केला जायचा. तो कोणाच्या मार्फत चालायचा? आचार्याच्या मार्फत चालायचा. जे आज विद्यापीठांमध्ये कॉन्व्होकेशन घडतं की नाही, तशाच पद्धतीचा कॉन्व्होकेशन हे दर 12 वर्षानंतर समारंभाच्या स्वरूपात घडवून आणत होते. त्या मुलांच्या योग्यतेप्रमाणे त्याला ते ते वर्ण दिले जात होते त्या आचार्यांच्या माध्यमातून. म्हणजे जो पूर्वीचा जो युगाचा जो काळ होता त्याच्यामध्ये प्रशिक्षण नव्हतं. त्याच्यामध्ये मनून जर काय बदल केले वर्णावर्णामध्ये, तर त्या मनूने केलेल्या वर्णात असणाऱ्या बदलाला काय म्हटलं जात होतं? मन्वंतर. मन्वंतर म्हणजे मनूने केलेले वर्णातले बदल. तर ते मन्वंतराची जी पद्धत होती ती गुरुकुल पद्धतीमध्ये राहिली नाही. याचा दुसरा अर्थ असा आहे की गुरुकुल पद्धतीमध्ये मनु आणि सप्तऋषीचा जो अधिकार होता वर्ण बहाल करण्याचा, तो आता आचार्याला दिला गेला. आणि म्हणून मनुव्यवस्था जी आहे ती नाराज झाली. तर हे लक्षात घ्या, गुरुकुल पद्धतीमध्ये आचार्याच्या मार्फत चालवली जाणारी ट्रेनिंग सेंटर, 12 वर्षानंतर त्या लोकांचं कॉन्व्होकेशन आणि उपनयनाचा विधी देऊन उपनयनाचा विधी करून वर्ण बहाल केले जायचे. आणि तो वर्ण जो होता आता मात्र हा आयुष्यभरापुरता होता. हा जो वर्ण दिलेला आहे त्या वर्णाच्या कर्तव्याचे पालन करण्यासाठी तो आयुष्य आपलं व्यतीत करणं हे अपेक्षित होतं. आता आपण तिसरा टप्पा बघणार आहोत की दुसऱ्या पद्धतीमध्ये काय केलं गेलेलं होतं की गुरु जो आहे तो त्याच्यामार्फत जो वर्ण बहाल केला गेलेला आहे त्या वर्णामध्ये त्या व्यक्तीने आयुष्यभर राहायचं आहे. म्हणजे ब्राह्मण हा आयुष्यभर ब्राह्मण होईल. तो ब्राह्मण या वर्णामध्ये आयुष्यभरासाठी राहत असल्यामुळे त्याला जी संतती निर्माण होईल, म्हणजे पुढची पिढी जी येईल तिच्या बाबतीत या ब्राह्मण वर्णात असणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये अभिलाषा निर्माण झाली की माझ्या मुलाला देखील सेम वर्ण भेटावा. ब्राह्मण वर्णामध्ये फिक्स झालेल्या त्या काळात असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये ही धारणा निर्माण झाली की माझी पुढची पिढी सुद्धा ब्राह्मणच झाली पाहिजे. म्हणून इथं काय केलं गेलं, याच्यामध्ये 3 टप्पे सांगितलेले आहेत बाबासाहेबांनी.
ब्राह्मणाच्या मुलाचा वर्ण देखील ब्राह्मण वर्णच असावा ह्या धारणेमुळे वर्णव्यवस्था जी होती ती जाती व्यवस्थेमध्ये कन्वर्ट झाली. या तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा ब्राह्मणाच्या डोक्यात असं आलं की माझा मुलगा देखील ब्राह्मणच व्हावा, त्याने गुरुकुल पद्धतीमध्ये जाऊन गुरुकडून शिक्षा घ्यायची गरज नाही. मग त्यावेळेला त्यांनी काय केलं की प्रशिक्षण जे आहे ते घरातच प्रशिक्षण दिलं ब्राह्मण होण्याचं. म्हणजे वर्ण बहाल करण्याचा जो गुरुचा अधिकार होता गुरुकुल पद्धतीमध्ये, तो आता या लोकांना असं वाटलं की आता याचं प्रशिक्षण, ब्राह्मण होण्याचं प्रशिक्षण हे मीच दिलं पाहिजे. याचं कारण असं आहे की समजा माझा मुलगा त्या गुरुकुल पद्धतीमध्ये जाऊन ब्राह्मण होण्यास जर अपात्र ठरला आणि आचार्याने जर त्याला शूद्र वर्ण दिला तर काय, याची भीती ब्राह्मण असलेल्या वर्णातल्या पित्याला वाटू लागली. म्हणून त्याने काय केलं की घरातच आता एखाद्या वर्ण म्हणजे ब्राह्मण होण्याचंच प्रशिक्षण तो देऊ लागला. कोण देऊ लागला? पिता. आणि म्हणून उपनयनाचा जो विधी आहे गुरुऐवजी पिता करू लागला. मग आता मला सांगा, घरामध्ये जर एखाद्या वर्णाचं शिक्षण दिलं जात असेल तर त्या ब्राह्मण व्यक्तीला वाटेल की माझं पण मूल ब्राह्मणच व्हावं, म्हणून तो काय करायचा, उपनयनाचा जो विधी आहे तो घरातच उरकायचा. तो उपनयनाचा समारंभ आणि विधी जो गुरुच्या माध्यमातून दिला जात होता किंवा केला जात होता तो आता संस्काराचा भाग झाला. म्हणजे हा जो क्रम होता प्रशिक्षण आणि त्याच्यानंतर वर्ण, आता काय झालं, अगोदर वर्ण आणि मग प्रशिक्षण. म्हणजे गुरुकडं कधी पाठवायचं प्रशिक्षणासाठी, अगोदर वर्ण देऊन. आणि त्यामुळं बंधूंनो, ह्या मेकॅनिझममुळं आज भारतीय व्यवस्थेमध्ये जी जातीय व्यवस्था फोफाळलेली आहे, जो जातीयवाद या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये उभा झालेला आहे त्याला हेच कारणीभूत आहे. लायक नसलेल्या लोकांना देखील ब्राह्मण वर्ण बहाल केल्यामुळे काय काय झालं की मनुला याच्या बाबतीत भीती वाटू लागली. समजा एखादा ब्राह्मण होण्यास लायक नसेल, म्हणजे एखादा हुशार ब्राह्मण, मी लायकी नसलेला असं म्हणतो फार तर, ह्या दोघांना सोबत बसवलं तर जनता यांना ॲक्सेप्ट करेल का? तर सबंध ब्राह्मणांच्याच बाबतीत लोक साशंक राहतील. म्हणून मनूने काय केलं की तुम्हाला माहीत आहे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की तिन्ही लोकी भ्रष्ट तरी ब्राह्मण हा श्रेष्ठ. म्हणून मनूला पात्र नसलेल्या ब्राह्मणांना पात्रता असलेल्या हुशार ब्राह्मणांसोबत बसवायचं होतं. आणि ही व्यवस्था ज्या वेळेला निर्माण झाली तिथपासून ही ब्राह्मणी व्यवस्था किंवा मनुवादी व्यवस्था पुढे कशा पद्धतीने कार्यान्वित झालेली आहे हे बघणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर बंधूंनो, आता आपण पाहिलं की जी लवचिक वर्णव्यवस्था होती ती ताटर वर्णव्यवस्थेमध्ये कशा पद्धतीनं रूपांतरित झाली आणि ती रूपांतरित वर्णव्यवस्था मेंटेन ठेवण्यासाठी खालच्या तीन वर्णांमध्ये कधीही एकोपा निर्माण होऊ नये म्हणून ज्या वर्णावर्णामध्ये ज्या पद्धतीनं भांडणं लावण्यात आलेली आहेत, अशा पद्धतीचे जे प्रयत्न केलेले आहेत त्याचा प्रयत्नाचा भाग म्हणजे काय आहे तर बालविवाह, सतीप्रथा, आंतरवर्णीय विवाहबंदी. तर या तीन गोष्टींची जी निर्मिती आहे, इथं असणारी जी पूर्वी असणारी जी लवचिक वर्णव्यवस्था होती त्या लवचिक वर्णव्यवस्थेला जी अशी होती असं होत होतं, त्या लवचिक वर्णव्यवस्थेला ताठर वर्णव्यवस्था करण्यासाठी ह्या तीन गोष्टींची निर्मिती केलेली आहे. तर the Buddhist India या चॅनलवरती आज आपण वर्णव्यवस्था ही जाती व्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने रूपांतरित झाली आणि त्या खालच्या तीन वर्णांमध्ये ताठरपणा जो आहे तो तसाच मेंटेन राहावा यासाठीचे जे प्रयोग केले गेलेले आहेत ते ताठर असलेल्या वर्णव्यवस्थेचे हे तीन बाय प्रोडक्ट्स आहेत. याच्यावरती the Buddhist India या चॅनलवरती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. माझी कळकळीची विनंती आहे की चॅनलवरती जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवावा एवढीच कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.